सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी आणि मातांनो, माझ्या तरुण मित्रांनो, खरं म्हणजे जवळजवळ एक तास आपण सर्वच वक्त्यांनी पाण्याबद्दल आमच्या या जनतेला सरांनी आवर्जून सांगितलं आहे आणि त्या पाण्याची किंमत काय असते ही सर्व आमच्या शेतकऱ्यांना बंधूंना माहिती आहे. ज्या वेळेला या आंबेगाव तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न तयार होतो आणि गेली अनेक वेळेला जे आवर्तन आपल्याला सोडले जातात ती आपल्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. खरं म्हणजे तसे पाहिलं गेलं तर दोनच आवर्तन माझ्या माहितीप्रमाणे आहे, पण साहेबांच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला जेव्हा मिळेल तेव्हा त्यावेळेला हे आवर्तन सोडले जातात आणि त्या आवर्तन सोडल्यामुळं आपले सर्व बंधारे भरलेले जातात. हे सर्व आपल्या शेतकऱ्यांना आजपर्यंत माहिती आहे. परंतु जिथं पिकतंय तिथं खपत नाही अशी या आपल्या तालुक्याची अवस्था आहे. का जेणेकरून ज्या साहेबांच्या माध्यमातून आपल्या ह्या हरित क्रांती ह्या तालुक्यामध्ये झाली आणि अनेक विषय सांगण्यासारखे आहे, परंतु अर्धा तास राहिलेला आहे कारण 2 वाजेपर्यंत टाईम आहे. म्हणून मी आमच्या ह्या घोडेगाव असेल का परिसरातील जनतेला आवर्जून सांगतो, या परिसराचा ह्या गावाचा विकास करताना साहेबांनी कुठेही मागे पुढं पाहिलेलं नाही. मग आज आमच्या सोमनाथनी सांगितल्याप्रमाणे आमच्या ह्या ग्रामदैवत हरिश्चंद्र महाराजांच्या जे काही मंदिर आहे त्या मंदिरासाठी क दर्जा देण्याचं काम आदरणीय साहेबांनी दिलेले आहे. त्याचप्रमाणे आमच्या या हरिश्चंद्र मंदिरासाठी 1 कोटीचं सभागृह मंजूर साहेबांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता सांगितल्याप्रमाणे 2.75 कोटीचं ST stand आज त्याचं डेमोसुद्धा आपल्या काही मंडळींनी तुमच्या मोबाईलवर पाहिला असेल. त्याचप्रमाणे आज 27 कोटीचं एक ग्रामीण रुग्णालय एक मोठं अद्ययावत तिथं तयार होत आहे. हे पोलीस स्टेशनची इमारत असेल, समोरचे त्यांचं निवासस्थान असेल, या अनेक गोष्टी. त्याचप्रमाणे आमच्या कॉलेज या ठिकाणी जवळजवळ 250 ते 250 मुलींचं वसतिगृह आज आज मंजूर झाले, ते काही काळातच तयार होणार आहे. म्हणजे काही भौतिक गरजा, या भौतिक गरजा आपल्या ह्या विभागामध्ये आदरणीय साहेबांच्या माध्यमातून होत असताना आणि समोरच्या उमेदवाराचं काय आहे सांगायला, नुसतं आपल्या भावनेच्या आरी कोणाचं तरी नाव घेऊन आज भावनेच्या आरी आज निवडणूक लढत आहे. कुठलंही जरी काम असलं तर आपण काय बारामतीला जाणार नाही. आपल्या आंबेगाव तालुक्याचे दैवत आदरणीय साहेब आज कुठलेही बाब असो, आज मंत्रालयामध्ये असेल किंवा तालुक्याच्या जडणघडणीमध्ये असेल, आज आपल्याला आठवतंय करोनाच्या काळामध्ये काय अवस्था होती आपल्या आंबेगाव तालुक्याची आणि त्यामध्ये आदरणीय देवेंद्र शेठ असेल किंवा त्यांचं फाउंडेशन असेल, एक चांगल्या पद्धतीचं कोविड सेंटर आज अवसर या ठिकाणी येऊन आपल्या अनेक लोकांचं प्राण वाचवायचं काम आदरणीय साहेबांनी त्या माध्यमातून केलंय.
आणि सकाळ संध्याकाळ नाश्ता, जेवण आणि आपल्या रुग्णांना चांगली सेवा द्यायचं कोविडच्या काळामध्ये जे आपल्या साहेबांनी काम केले. त्याचप्रमाणे गोरगरीब जनतेला अन्न धान्याचं किट सुद्धा देण्याचं काम पक्षाच्या वतीने आणि देवेंद्र शेठच्या माध्यमातून केले.